9-9 दिवस तुम्ही उपोषण केलेलं आहे.
हो.
घरातून कसा पाठिंबा होता तुम्हाला?
कारण ज्या ज्या वेळेस गावावर संकट आलं, गावचा पाटील देशमुखच पुढे आलेला आहे. कुठेही चेक करा, ही प्रक्रिया इतर राज्यात नाही. लाठीचार्ज करून लहान लहान मुलांच्या पायात सुद्धा गोळ्या घालण्याचं काम या सरकारनं केलं.
नमस्कार मित्रांनो, DS news मराठीमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटलांनी पुन्हा एकदा मराठा आरक्षणासाठी मुंबईला जाण्याचा ठरवलेलं आहे. राज्यातल्या संपूर्ण मराठा बांधवांना जरांगे पाटलांनी आवाहन केलेलं आहे की आता ही शेवटची लढाई आहे, त्यामुळे राज्यातला संपूर्ण 6 कोटी मराठा एकत्र होऊन माझ्यासोबत मुंबईला या आणि फक्त मला मुंबईच्या आझाद मैदानावर नेऊन सोडा आणि ही माझी शेवटची लढाई असणार आणि याच लढाईच्या माध्यमातून मराठ्यांना संपूर्ण आरक्षण मिळेल, अशी भूमिका जरांगे पाटलांची आहे. आणि याच भूमिकेचं समर्थन करण्याकरिता लाखो करोडो मराठी आता मुंबईच्या दिशेने 27 तारखेला निघणार आहेत. परंतु मागच्या 2 वर्षापासून संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटलांचं जे आंदोलन चाललं, त्या आंदोलनाचं प्रमुख एक आपण पाहायला गेलं तर त्याच्यामध्ये प्रमुख कोण होते? ते मावळे होते. जरांगे पाटलांचे मावळे, जसे छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे होते तसेच जरांगे पाटलांचे मावळे. जसं की आता 2 वर्षापासून कार्यरत असलेले मराठा बांधवांच्या आपण प्रतिक्रिया, त्यांच्या वेदना आपण समाजासमोर मांडण्याचा प्रयत्न करतोय. असेच मागच्या 2 वर्षापासून जरांगे पाटलांच्या खांद्याला खांदा लावून उभे असलेले पुष्पक देशमुख आपल्या सोबत आहेत. त्यांनी आमरण उपोषण केलेलं आहे, त्यांच्या गावात हट्टा या गावातही केलेलं आहे आणि जे सामूहिक उपोषण अंतरवाली सराटीमध्ये झालं त्याच्यामध्ये सहभागी होते. सर, आपलं आमच्या चॅनलवर मनापासून अभिनंदन. तर मला सर्वप्रथम सांगा की ज्या वेळेस तुमचं जरांगे पाटलांचं जे 2 वर्षापूर्वीचं अंतरवाली सराटीला उपोषण सुरू झालं, परंतु ज्यावेळेस महिलांवरती किंवा पुरुषांवरती लाठीचार्ज झाला, आपल्या माता भगिनींचे डोके फोडले, त्यावेळेस तुम्हाला काय वाटलं आणि किती मन दुखावलं?
मुळात मनोजदादाचा जो लढा होता हा लढा एकदम न्यायिक भूमिकेनं चालू होता आणि त्यांची उपोषणाची सुरुवात ही आताच नव्हती, तर ते 3-4 वर्षापासून 5 वर्षापासून त्या मराठा आरक्षणासंदर्भात लढत आहेत. पण ज्या क्रूर पद्धतीनं न्यायिक पद्धतीनं मागत असताना सुद्धा सत्तेतल्या माणसांनी तत्कालीन मुख्यमंत्री असणाऱ्या आजच्याच देवेंद्र फडणवीस यांनी लाठी प्लस गृहमंत्री पदाचा वापर करून लाठीचार्ज करून लहान लहान मुलांच्या पायात सुद्धा गोळ्या घालण्याचं काम या सरकारनं केलं. त्याच गोष्टीचा उद्रेक महाराष्ट्रभर पसरण्यात आला आणि त्याच विचारावर ज्या पद्धतीनं दादाकडेही यापूर्वी लक्ष नव्हतं मराठा समाजाचं, काही मर्यादित भागापुरतं मनोज दादाचा प्रभाव होता, तो पूर्ण मराठवाड्यालाच नाही तर पूर्ण महाराष्ट्राच्या निदर्शनात आला. आणि हा उद्रेक वाईटातून चांगलं होण्याचा प्रकार म्हणा, ती निंदनीय जरी बाब असली तरी एक मराठा समाजाला जाग करणारी ठरली. आणि टोटल मनोज दादाकड पूर्ण महाराष्ट्राचं लक्ष गेलं, त्यांच्या भूमिकेकडे लक्ष गेलं आणि आमच्यासारख्या या 200-250 किलोमीटर लांब असणाऱ्या मराठा व्यक्तीला सुद्धा वाटलं की मनोजदादासोबत आम्ही लढणं गरजेचं आहे.
हो.
आम्ही त्या दिवशीपासून उपोषणातही सक्रिय सहभागी झालो.
बर, आता तुम्ही उपोषणामध्ये सक्रिय झालात, परंतु ज्यावेळेस लाठीचार्ज झाला, त्यावेळेसच जरांगे पाटलांचं आंदोलन पेटलं, संपूर्ण महाराष्ट्रातला मराठा जागा झाला, बरोबर. परंतु तुम्ही जरांगे पाटलांसोबत आज 2 वर्ष झाले, तुम्ही इतकी उपोषण केली, 9-9 दिवस तुम्ही उपोषण केलेलं आहे.
हो.
घरातून कसा पाठिंबा होता तुम्हाला?
माझं पहिलेपासून चळवळीतलं घर आहे. मी मराठा सेवा संघातून काम केलेला माणूस आहे. माझ्या कौटुंबिक पद्धतीमध्ये आज 20 वर्षापासून त्याच भूमिकेचे संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून आपण आहोत. फक्त योग्य लिडरशिप मिळायला गरजेची होती, ती आतापर्यंत मिळाली नसल्यामुळं आणि मनोज दादा त्या टायमिंग मध्ये आले, बाहेर समोर आले, आम्ही त्यांच्या पाठीमागे राहिलो.
हो.
आणि आरक्षण हा विषय आजचा नाहीच, आरक्षण हा पहिलेपासूनच आहे. मराठ्याला जागा करायचं काम मनोज दादा करायचं, बाकी काहीच विषय नाही. कारण मराठवाडा जर सोडला तर पश्चिम महाराष्ट्र असेल, विदर्भ असेल, तिथं जवळपास 50% मराठेच कुणबीमध्ये आहेत.
हो.
आज देशातल्या 4500 जाती आहेत वेगवेगळ्या. जर भारतात फक्त एकच जात अशी आहे की ज्यांच्या पती पत्नीमध्ये आंतरजात आहे, म्हणजे मराठा ओबीसी ठरतो, ओपन ठरतो आणि कुणबी ओबीसी ठरतो.
हो.
यांचे रोटी बेटी व्यवहार होतात. आम्हाला शासनाला एकच विचारायचंय की आरक्षण मिळेल त्यावेळेस मिळेल, आमचा लढा आहे, आम्ही लढत राहू. मग तुम्ही आज आम्हाला हे मान्य करता की हे एक नाहीत, देईनत ना आरक्षण, मग तुम्ही आमच्या रोटी बेटी व्यवहारामध्ये आम्हाला आंतरजातीय विवाहाचा आजच्या तारखेला लाभ द्या.
हो. नाही. हो.
कारण शासनाच्याच लेखीमध्ये वेगळे वेगळे आहेत, कुणबी वेगळे आहेत, मराठी वेगळे आहेत.
हो. हो.
मग एकच जात वेगळ्या आंतरजातीयमध्ये लग्न प्रपंच जर मोजले तर शासनाला इतक्या लोकांना निधी देता येणार नाही.
नाही.
मग शासनच तोंडावर पडलेले या बाबतीमध्ये.
हो, बरं, आता तुमच्या काळजाला लागणारा मी तुम्हाला प्रश्न विचारतो. विधानसभा निवडणुकीमध्ये जे तुमच्यासोबत प्रसंग घडला, उदाहरणार्थ त्यामध्ये नाथराव कदम होते अकोलीचे आणि तुम्ही सुद्धा होते.
हो.
तुम्ही दोघ जण एका विशिष्ट आमदाराचा प्रचार करत होते, त्याचं समर्थन करत होते. परंतु निवडणुकीच्या कालखंडामध्ये जरांगे पाटलांनी सांगितलं होतं की जे कोणाला आणायचं त्याला आणा, मी कुणाचं नाव घेत नाही, किंवा ज्यांनी आपल्या आरक्षणाची भूमिका मांडली आहे त्यांना तुम्ही सपोर्ट करा, असं चांगलं होतं. परंतु खुलं समर्थन तुम्ही केलं, या संदर्भात तुम्ही काय सांगाल? किंवा पैसे घेतले असे आरोप होत होते नाथरावावरती, नाथराव कदमांवरती बी व्हिडिओ व्हायरल झाले, तुम्ही पैसे घेतले विशिष्ट आमदाराचे, तुमच्यावरही आरोप झाले, तुम्ही पैसे घेतले होते का?
हा, खूप चांगला. या प्रश्नाचं उत्तर जनतेलाही मिळणं गरजेचं आहे.
हो.
दादांनी लोकसभेच्या वेळेस जे भूमिका घेतली होती सुपडा सापची, आणि त्याच भूमिकेने दादाचा विषय होता की सत्तेत असणाऱ्या सरकारला बेदखल करणं गरजेचं आहे, कारण हे आपल्याला आरक्षण देत नाही.
हा.
आणि पूर्ण महाराष्ट्रभर लोकसभेचा निकाल चेक करा, ज्या खासदाराचं नाव कोणाला माहित नाही ते निवडून आले. हे मनोजदादाचा प्रभाव होता. अपेक्षा काय होती की लोकसभेमध्ये महाराष्ट्रातल्या 48 पैकी ज्या सीट आल्या त्या बहुतांश महाविकास आघाडीच्या आल्या आणि मनोजदादाचा इफेक्ट म्हणून महाराष्ट्रात मनोजदादा फॅक्टर चाललं आणि महाविकास आघाडीचे लोकप्रतिनिधी खासदार म्हणून निवडून आले. अपेक्षा ही होती मनोजदादाला की हे निवडून येणारे सदस्य लोकसभेमध्ये मराठा आरक्षणाची बाजू मांडतील. पण तसं लोकसभा ते विधानसभेच्या ज्या 6 महिन्याच्या अंतरामध्ये एकाही खासदाराचं स्टेटमेंट लोकसभेत आम्हाला दिसलं नाही. मराठ्याचं मत फक्त घ्यायचं आणि लोकसभेत तो मुद्दा मांडायचा नाही. त्यावेळेस मनोजदादाच्या लक्षात आलं की आमचे सत्तेतले तर नाहीतच, पण विरोधातले सुद्धा आमचे नाहीत. मग मनोजदादांनी टोकाची भूमिका घेतली की बाबा रे, तुमचे विषय जे मांडतील त्याच्या पाठीशी राहा. त्यात त्यांनी डिकास्ट भूमिका घेतली, म्हणजे कुठल्याही पक्षाची भूमिका घेतली नाही. जे मराठा आरक्षणाची बाजू मांडील तो आमचा, हा दादाचा. आता कुणाला तरी मतदान करायचंच होतं. मग जे मनोजदादापाशी 21 उमेदवार आमदारकी मागू लागले मनोजदादाच्या माध्यमातून, त्या 21 पैकी तुम्ही म्हणले तसं टिपिकल नाव घेतलं नाथरावजी आणि माझ्या बाबतीतलं, तर हे दोन सोडून बाकी 19 जण कुठे गेले मला त्याच्याशी काय देणं घेणं नाही. पण आम्ही आजचे आमचे सन्माननीय आमदार राजूभाई नवघरे यांचं काम केलं. त्याचा विषय जे आरोपाशी निगडीत तुम्ही म्हणले म्हणून सांगतो, तो व्यक्ती तत्कालीन परिस्थितीत आमदार होता. आमदार असताना मराठा आरक्षणावर वारंवार राजूभाई नवघरे यांनी सभागृहात आवाज उठवला, विधानसभेला कुलूप लावलं, रस्त्यावरली लढाई लढली आणि मनोजदादाच्या प्रत्येक आंदोलनामध्ये सक्रिय सहभाग राजूभैया नवघरे यांनी त्यावेळेस घेतला होता. दुसरा मुद्दा असा, त्यांच्या प्रतिस्पर्धी असणारे जे प्रकाशजी दांडेगावकर हे कधीच यापूर्वी 15 वर्ष ते आमदार राहिलेले, 5 वर्ष मंत्री राहिलेले. त्या 15 वर्षात तर त्यांनी उल्लेख केलाच नाही, पण त्या आजच्या तारखेमध्ये ते ज्यावेळेस मी उपोषण करत होतो त्यावेळेस भेटायला मला आले होते. आता दांडेगावकर साहेब सुद्धा ही माझी बाईट बघत असतील. मी त्यांना विचारलं होतं की तुमची मराठा आरक्षणासंदर्भात भूमिका काय, निवडणूक होऊ द्या म्हणले मला. म्हणलं हरकत नाही, आम्ही निवडणूक होऊ देऊ, पण आजच्या तारखेला तुम्ही मला भेटायला आलात, तुम्ही मला भेटायला आलात, ही माझी वही आहे, या भेटीवर तुम्ही हे लिहून द्या की मी निवडून आल्यानंतर मराठा समाजासाठी ओबीसी मधून आरक्षण मी मागणी करेल. त्यांनी ते लिहिण्यासाठी नकार दिला. ते म्हणले हा विषय क्रिटिकल आहे. जो माणूस आज उपोषणकर्त्याला भेटायला आल्यावर मराठ्याला ओबीसीतून आरक्षण मागण्यासाठी घाबरतो तो उद्या विधानसभेत काय मांडणार आहे? हा प्रश्न मला पडला ना. आणि आमचा रनिंग आमदार बोललेला होता, म्हणून त्यामुळे जे लोकसभेला घडलं ते विधानसभेला जर घडलं असतं तर पुन्हा मराठा आरक्षणावर चुप्पी साधणारा माणूस आम्ही विधानसभेला पाठवायचा का? अपेक्षा राजूभैयाकडून होती, परतही बोलतील म्हणून. आता सभागृहामध्ये विषय होतील, कायद्याच्या प्रक्रियेत काय व्हायचं ते होईल, पण त्या दोन उमेदवाराची तुलना करताना मराठा आरक्षणाच्या बाजूने राजूभैया सरस भरले म्हणून आम्ही त्यांचं काम केलेले, दुसरा कुठलाच विषय नाही.
बर, पुन्हा एक विषय राजकारणाचाच घेतो, मराठा आरक्षणाचाच आणि राजकारणाचा. शरद पवार हे आरक्षण विरोधी आहेत, मराठ्यांच्या आरक्षण विरोधी आहेत अशी सोशल मीडियामध्ये चर्चा आहे आणि आरक्षणाचे खरी मारेकरी शरदचंद्र पवार आहेत अशी चर्चा सुरू आहे. तुम्हाला काय वाटतं याच्यावरून?
त्यावर संमिश्र भूमिका आहे पवार साहेबांची. द्यायचं असतं तर आजवर त्यांनी दिलंच असतं ना.
हो.
कुठं रोखलं होतं? पवार साहेबाचे आजही आमदार खासदार आहेत, पाहिजे त्या पद्धतीने ते आक्रमक आम्हाला दिसत नाही.
त्यांनी भूमिका मांडली नाही स्पष्ट.
मग यावेळेस आज मराठ्यांना कळून चुकलंय की मनोज दादा सोडून कुठल्याच पक्षाचा व्यक्ती, इव्हन दादाला जे आमदारकी मागू लागले त्या 21 जणातले सुद्धा, त्यात मीही आलो.
हो.
लोक उघड्या डोळ्यांना बघायलेत की ज्या तारखेला तुम्हाला आमदारकी पाहिजे होती तुम्ही किती सक्रिय होता, आज सगळ्या निवडणुका संपल्यात, तुम्ही आता काय करायला? म्हणजे फक्त मतपेटी म्हणून मनोज दादाकडे आले होते का? उद्याच्याही 29 तारखेसाठी समाज तुमच्याकडे डोळे उघडून बघतोय. जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, किमान त्या तरी लालची पोटी ही येतील ही अपेक्षा होती, पण त्या पद्धतीने हे लोक दिसत नाहीत. यांना फक्त दादाचा वापर करून जसं लोकसभेला 25-30 खासदार आले तसं आमदारकीची आपली लॉटरी लागते का या भूमिकेने मनोजदादाच्या पाठीशी काही माणसं होती.
म्हणजे असं तुमचं म्हणणं असंच आहे की आता निवडणुकीच्या काळापुरते आमदारकीसाठी फॉर्म भरला, पण आता
विषय काय म्हणजे सहभाग दिसते ना, उघड्या डोळ्यानं दिसते काय चालले ते. दादाचं क्लिअर झालेलं आणि उद्या बी होईल.
आता सगळं क्लिअर होईल, आता जर आले
29 तारीख बाकी आहे ना, तोपर्यंत काय काय होते ते बघूत ना आपण.
तर त्याच्यामध्ये तुम्ही सोडून दुसरे 20.
हो ना, मी आरशात बघणारा माणूस आहे, मी कसा आहे, मी इतराकडे बोट करायची माझी सवय नाही. आणि दुसरा मुद्दा, सरकार कोणत्या दिशेनं चाललंय? जे सत्यमेव जयतेच्या वरी 3 वाघ आहेत, त्याचं ब्रीद आहे शासन हे देश राष्ट्रपती हे प्रतीक आहे ना, राष्ट्रपती, प्रधानमंत्री आणि सुप्रीम कोर्टाचे सन्माननीय जज, या तिघाच्या माध्यमातून हे दोघे एका जागी आले नाही पाहिजे म्हणून यांचे तोंड एकमेकाच्या विरुद्ध दिशेला आहेत राजस्तंभाचे.
हो. हो.
आज ते तिघे एका जागी आणण्याचा प्रयत्न चालू आहे का काय ही शंका आहे. काल कोर्टामधून एका न्यायाधीशाची नियुक्ती झाली, शीतल साठे काहीतरी नाव आहे, ज्या भाजपच्या
शीतल साठे आहे, मुंबईच्या प्रमुख आहेत.
प्रमुख आहेत. भाजपच्या पक्षाचा पदाचा व्यक्ती न्यायाधीश होण्याच्या भूमिकेत येतो कसा? मग आमचा एक एक वाघ संगनमत करतोय की काय? जसं आम्ही पाहिलं राम मंदिराचा निकाल दिल्या दिल्या रंजन गोगोईला राज्यसभा दिली. म्हणजे हे विषय कोण्या दिशेला चालले? हा देश विकून बाजूला जाण्याच्या दिशेनं वाटचाल चालली का काय, ही भीती सामान्य मतदार म्हणून, मराठा म्हणूनच नाही तर मतदार म्हणून आम्हालाही काळजी वाटते. अंबानी अदानीच्या संपत्ती जपण्यासाठी आज देश पातळीवर खूप विकृत परिस्थिती आहे. कुणबी असणारा शेतकरी असणारा आमचा समाज, साध्या भाषेत सांगतो, महाराष्ट्रातल्या मराठ्याची टीसी कुठेही शोधली तर त्याच्या टीसीवर शेती हा व्यवसाय लिहिण्यात आलेला आहे आणि यालाच गाव ग्रामीण भाषेमध्ये कुणबीक म्हणतात. आणि तो ते कुणबीक करणारा कुणबी आहे. शासनानं जास्त चौकशा करत बसायचं काम नाही. विधानसभेत आमदाराचे बहुमत घ्यावं आणि मराठ्यांना कुणबी म्हणून नोंदून घ्यावं. हे ते काम करत नाहीत म्हणून जनता आज मुंबईमध्ये जात आहे. आम्ही त्यांच्यासोबत आहेत. दादाला हे रोखण्याचा हे प्रयत्न मागं जसं वाशीत झाला यावेळेसही करतील, आम्ही डोळे झाकून नाहीत. पण यावेळेस यू टर्न मनोज दादांना क्लिअर केलं घेणार नाहीत. दादासोबत मी उपोषणाला 4-4 वेळेस उपोषण केलं, रस्त्यावर 4 महिने झोपलो.
पण मनोज दादाच्या मुंबईच्याही उपोषणात माझा दादासोबतच आमरण उपोषणासोबत सहभाग आहे.
बरं, आता एकंदरीत नुकतंच राज्याचं पावसाळी अधिवेशन संपलं.
हो.
पावसाळी अधिवेशनामध्ये आपण जर पाहिलं तर मराठा आरक्षणाचा मुद्दा कुणीही मांडला नाही.
हो.
याच्या अगोदर 150 आमदार होते मराठ्यांचे.
हो.
आता 212 झाले, 60-70 वाढले आमदार.
बरोबर. हो हो.
212 पैकी एकानेही मराठा आरक्षणाचा मुद्दा मांडला नाही.
बरोबर.
जरांगे पाटलांची मागणी लावून धरली नाही. मग या मराठा आमदारांचं करायचं काय नेमकं?
त्यांच्याकडे आता दुर्लक्ष करायचं. आज तर आपला बाण निघून गेलाय.
हो.
ते जिथं बसायचे ते बसले. आज आपण त्यांना खाली तर खेचू शकत नाही.
नाही.
आज आपलं फोकस मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण कसं मिळेल आणि शासनाला मुंबई दमकोटी कशी करता येईल, कारण शक्तिस्थान मुंबई आहे, मराठी त्याची संख्या तिथं दाखवतील.
हो.
यावर बोटं मोडत बसणार नाहीत आम्ही आमदाराच्या नावानं. आता आम्ही आमचे काम, आता लढा ज्या दिशेनं चाललाय त्याच दिशेकडे आम्ही फोकस करू. आता ओरडत बसण्यात मजा नाही, कारण बाण निघून गेलेला आहे.
हो, बरं. आता मराठा आणि ओबीसी गाव पातळीवर मराठा ओबीसी एकमेकाची कामे करतात, एकत्र राहतात, गुन्ह्या गोविंदाने वागतात, आपलं एकमेकांची देवाणघेवाण होती मराठा आणि ओबीसी. परंतु मराठा आणि ओबीसी मागच्या 2 वर्षापासून किंवा मागच्या काही दिवसापासून, जसे की छगन भुजबळ असतील, लक्ष्मण हाके असतील, यांनी काय केलं, जरांगे पाटलांच्या विरोधामधली भूमिका स्पष्ट केली की बा ते त्यांचं म्हणणं असं आहे की आपलं ओबीसीचं आरक्षण, मराठी जर ओबीसीच्या आरक्षणात आले तर आपल्या आरक्षणाला धोका आहे, असं कोण म्हणते? लक्ष्मण हाके आणि दुसरे भुजबळ साहेब. त्यावरून तुम्हाला काय वाटतं की मराठा ओबीसी वाद निर्माण या दोघांनीच केलाय का?
आता यांना विकास कामावर चर्चा करायला चान्स राहिला नाही.
नाही.
आता इतकाच जातीय समीकरणाचं वर्गीकरण करून फक्त सत्ता हस्तगत करण्याचा यांचा रोल दिसतोय. आणि मराठा हा कुणबीच आहे कितींदाही ओरडून सांगण्यापेक्षा याच्यापूर्वी जे जे आरक्षण मिळाले कधीच मराठा समाजाने ओबीसी समाजाच्या आरक्षणासाठी विरोध केला नाही. हे बघा, संविधान काय म्हणते, तुम्हाला काय पाहिजे ते तुम्ही मागा, याला देऊ नका म्हणून तुम्हाला रस्त्यावर येण्याचा अधिकार संविधानानं दिला नाही.
हो. नाही. नाही.
दुसरा मुद्दा असा आहे की या देशामध्ये कायदे होत असताना देश पातळीवरले एका राज्यासाठी कायदे होत नाहीत, पूर्ण देशासाठी होतात. सिलिंग ऍक्ट पूर्ण देशासाठी असताना फक्त महाराष्ट्र अग्रेसर राहिला सिलिंग मध्ये जमीन जाऊ द्यायला.
हो.
चेक करा, मराठ्यांनीच सातबारा सिलिंग मध्ये जाऊ दिले. युपी बिहार मध्ये हे घडलं नाही. मराठा समाजाची दानत खूप मोठी आहे, यांना स्वतःच काय चाललंय हे कळत नाही. ज्या ज्या वेळेस दुष्काळ कुठलाही असेल, पाण्याचा असेल, अन्नाचा असेल, कशाचाही असेल, पुढे पडून त्या गावकी सांभाळण्यामध्ये पुढे असणारा हा समाज आज स्वतःच्या प्रश्नावर जर रस्त्यावर उतरत असेल, त्या अल्पसंख्याक असणाऱ्या ओबीसी समाजाने या गोष्टीचं थोडंसं मागच्या इतिहासाचं पुनरावलोकन विचार करून विचार करायला पाहिजे की आपण कोणत्या लोकांना विरोध करत आहोत या राजकीय लोकांचं ऐकून. कारण ज्या ज्या वेळेस गावावर संकट आलं, गावचा पाटील देशमुखच पुढे आलेला आहे. कुठेही चेक करा, ही प्रक्रिया इतर राज्यात नाही. फक्त महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना मराठ्याने जमिनी दान दिलेल्या आहेत, दुसरीकडे हे घडलेलं नाही. मग या मराठ्याला बटालियन, आज आपण देशाचं बटालियन मराठा म्हणतो, मराठा बटालियन आहे ना?
हो.
मग मराठा बटालियन मध्ये फक्त मराठे आहेत का? माळी तिथं लागतो, धनगर तिथं लागतो, तेली तिथं लागतो, तसे आम्ही कुणबी लागतो. देशाच्या राष्ट्रगीतामध्ये मराठा आहे. पंजाब सिंध गुजरात मराठा म्हणतो आम्ही. पंजाब राज्य आहे, सिंध राज्य आहे, गुजरात राज्य आहे, मराठा म्हटले की जात म्हणायची का? ते सुद्धा या प्रदेशात राहणाऱ्या प्रत्येकाला मराठा असं म्हटले जाते. त्यातले आम्ही कुणबी मराठे आहोत. ही साधी सोप्या भाषेतली मांडणी मला म्हणायची. दादाही हीच मांडायली, वेगळा विषय काही नाही.
ज्या वेळेस एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री होते, 58 लाखापेक्षा जास्त मराठ्यांच्या कुणबीच्या नोंदी सापडल्या. 58 लाख मराठी ऑलरेडी आता आरक्षणात गेले ओबीसी मध्ये.
हो. हो.
परंतु अशी मीडियामध्ये किंवा अशी चर्चा सुरू आहे सर्वत्र की ज्यावेळेस एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते त्यांनी मराठ्यांना त्या कुणबी नोंदी सापडण्यासाठी भरपूर मदत केली. त्यावरून काय सांगाल तुम्ही?
शिंदे साहेबाचं अल्पमतामध्ये आणि अल्प काळासाठी सरकार होते, स्वतः त्यांनाही माहित होतं.
हो.
आणि ते त्या समूहातून येतात, मराठा समाजातून येतात. इथं शिंदे साहेब नाही, अजितदादाही असते तर तोच रोल राहिला असता.
हो.
त्यांनी थोडस जी सत्यता आहे त्याला पडताळणीला परवानगी दिली आणि त्यामुळे बहुतांश नोंदी आल्या.
हो.
पण आता जे सन्माननीय मुख्यमंत्री बसलेले आहेत हे RSSच्या मुशीतून आलेले लोक आहेत.
हो.
यांना मराठा आरक्षणालाच विरोध नाही, यांचा ओबीसी आरक्षणालाही विरोध आहे, यांचा SC आरक्षणालाही विरोध आहे. मुळात हे पूर्ण आरक्षणच मोडायच्या मागे लागलेले लोक आहेत. पण हे दाखवायचे दाता आहेत की म्हणजे फडणवीस साहेबांचं पोटदुखी ही होती की शिंदे साहेबांच्या हाताने जर आरक्षण मिळालं तर भविष्यातलं क्रेडिट कायमचं. आमचं मत आहे, माझं व्यक्तिगत असू शकते, ते चुकीचंही असू शकते, मी माझ्या पुरतं सांगतो की शिंदे साहेबांच्या हाताने आरक्षण मिळू नये, उद्या फडणवीस साहेब सुद्धा देतील त्यांना, म्हणजे स्वतः खुर्चीवर बसण्यासाठी ते कुठल्याही टोकाला जाऊ शकतात.
हो.
काल बघितलं नाही, दोघं याच्या विरोधात ओरडणारे दोन दोन उपमुख्यमंत्री करून बसले.
हो. ठीक आहे.
हा, बस बस, मग यांना सगळंच चालतंय, यांना काही मिळत असेल तर. बाकी दुसऱ्याला क्रेडिट मिळता कामा नये या भूमिकेचे ते.
आता आपल्या जरांगे पाटलांची भाषा थोडी वापरतो की अख्ख्या महाराष्ट्रातल्या मराठ्यांना ती भाषा वेड लावून गेली. मुंबई को कैसे जाएंगे, हिंदी मधली मुलाखत, रस्ते रस्ते से जाएंगे, डामरी से जाएंगे, टुकड़े लेके जाएंगे, सगळे पांघरण बंगरण सगळे लेके जाएंगे. अब कैसे जाएंगे बताओ?
दादा म्हणतील तसंच जाएंगे, त्याला काय विषय. आम्हाला म्हणजे दादाची भाषा दादांना न बोलता आम्हाला समजते. मी काही गोष्टी आता क्लिअर करू शकत नाही. दादाच्या अजूनही काही व्यूहरचना आहेत, त्या दादा आम्हाला तेवढं मोकळीक देत नाहीत तुम्हाला सांगण्याच्या.
हो. हो.
आणि त्याच दिशेनं दादा गाठणार म्हणजे गाठणार मुंबई. दादाला रोखण्याचे हजार प्रयत्न होणार, एखाद्या गनिमी कावाही होणार.
हो.
दादा आंदोलन स्थळी आजही जागा निश्चित केली नाही दादा.
नाही अजून.
शासनाला दादा ज्या दिवशी 29 ऑगस्ट फायनल आहे, पण शासनाला त्या दिवशीपर्यंत समजणार नाही की दादा कोणत्या पॉईंटवर थांबणार आहेत.
हो. हा.
दादा अचानक तिथं दिसतील, कारण गव्हर्नमेंट दादाला न बसू देण्यासाठी सामदाम दंडभेद वापरणार आहे.
हो.
हे चित्र आहे.
बर, ज्या वेळेस हल्ला झाला आंतरवाली सराटीमध्ये, 29 ऑगस्ट तारीख होती 2023 काहीतरी, तर त्याच्यामध्ये उपमुख्यमंत्री होते आपले देवेंद्र फडणवीस.
गृहमंत्री होते.
हा, गृहमंत्री होते आणि उपमुख्यमंत्री देखील सुद्धा होते ना?
हो.
पण गृह खातं त्यांच्याकडे होतं, पण आता तर दोन्ही आहे.
नाही नाही म्हणजे विषय तो आहे ना, तुमच्याकडे मुख्यमंत्री असताना गृहमंत्री पद पाहिजे होतं.
मुख्यमंत्री पद आहे. हो.
पण एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना गृहमंत्री कोण होतं? फडणवीस साहेब.
फडणवीस.
मग आज तुम्ही मुख्यमंत्री असताना तुम्हाला गृहमंत्री कशाला पाहिजे? त्यांना गृहमंत्रीपद केवळ मनोज जरांगे काय करायले ते बघण्यासाठी पाहिजे, त्यांच्यावर अंकुश ठेवण्यासाठी पाहिजे, त्यांच्या बाजूने लढणाऱ्या मराठा कार्यकर्त्याला मध्ये जेलमध्ये डांबण्यासाठी गृहमंत्रीपद पाहिजे, वेगवेगळ्या चुकीच्या कारवाया करण्यासाठी गृहमंत्रीपद पाहिजे. आज प्रकरण महाराष्ट्रात काय चालू आहे? प्रत्येक जागी संतोष देशमुख प्रकरण असेल, कालचं म्हणजे बघा ना तुम्ही काय बीड जिल्ह्यामध्येच नाही तर हा कित्येक प्रकरणामध्ये आज कायदा सुव्यवस्था राहिली का?
हो, बीड जिल्ह्यामध्ये. नाही.
हिटलरशाहीच चालू आहे आणि हे हिटलरचेच भक्त लोक आहेत, बाकी काय.
म्हणजे जे बीडचं जे प्रकरण चालू आहे, बीडमध्ये आतापर्यंत वाल्मिक कराडला फाशीची शिक्षा झाली नाही, संतोष देशमुखांचं प्रकरण त्यांना न्याय मिळाला नाही कुटुंबियांना.
न्याय नाही मिळाला नाही, हा.
महादेव मुंडे यांची पत्नी त्यांची अवस्था कशी आहे तुम्ही मीडियामध्ये तर पाहतच आहेत, त्यांनाही अखेर न्याय मिळाला नाही. म्हणजे यांना जे राज्यात चाललंय हे सरकार सत्तेतलीच माणसं आहेत.
हे बघा, राजस्तंभाला हा घाला घालायचंय त्यांना.
धनंजय मुंडे.
सत्यमेव जयते जे लिहिले ना, राजस्तंभ चार वाघाचा आहे. डॉक्टर बाब, मी मगाशी तेच म्हणलो, परत एकदा म्हणतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एका छत्रपती शिवाजी महाराजां, हे बघा एक शब्द आहे बाबासाहेब आंबेडकरांचा की मला ह्या देशाचं संविधान लिहायला काडीची अडचण आली नाही, कारण माझ्या डोळ्यासमोर छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य उभं होतं.
हो.
त्या महाराजाच्या डोक्यावर असणारा जिरे टोप या सगळ्या सत्तेचा प्रमुख होता, हातात त्यांचा राजदंड होता. त्याचं घोतक सांगतो, एका सत्तेच्या चार विभागण्या त्या राजस्तंभावर झालेल्या आहेत. कोणत्या? शासन म्हणजे प्रधानमंत्री पद, प्रशासन म्हणजे राष्ट्रपती पद आणि न्यायाधीश सुप्रीम कोर्टाचा.
हो.
शासन, प्रशासन आणि न्यायव्यवस्था या दिसत्या तीन वाघाचीच गोष्ट नाही, तर पाठीमागं तुम्ही आम्ही आता चर्चा करालो, हे चौथा वाघ आहे प्रचार प्रसार माध्यम सत्ता, जी तुम्हाला मला आता कॅप्चर करायली, ही दिसत नाही.
हो. नाही.
आता काय चालू आहे ते कोणाला माहित नाही, पण चालू आहे ना, ही पाठीमागला वाघ आहे.
चालू आहे.
या तीन वाघांचे चार वाघांची गोष्ट अशी आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकाच उंचीवर चौघाला ठेवलंय, पण यांचे तोंड एकमेकाकडे असता कामा नये असं सांगितलं.
हो.
याचा अर्थ हे चार वाघ एका जागी येऊ नयेत, हे एका जागी आले तर या देशाला विकून जातील. पण आजचे प्रकार मगाशी म्हणलो, न्यायाधीश भाजपचा प्रवक्ता होतोय किंवा राम मंदिराचा निकाल देणारा न्यायाधीश राज्यसभेचा खासदार होतोय.
हो.
म्हणजे हे एक एक वाघ एका जागी आणण्याचा कार्यक्रम, या संविधानाला नष्ट करण्याचा कार्यक्रम हे मनुवादी लोक करायले. त्यांना परत राजेशाही आणायची, हे संविधान नष्ट करायचंय. यासाठी त्या त्या राज्यातल्या प्रमुख जाती असणाऱ्या, राजस्थानमध्ये गेलं तर राजपूत असतील, महाराष्ट्रात गेले तर मराठी असतील, यांना कमकुवत कसं करता येईल, म्हणजे लढणाऱ्या या जाती आहेत ना, या नष्ट कशा करता येईल, या बळकट होता कामा नये, यावर मनुवादी लोक बसलेले आहेत. ज्या लोकांचा ग्रामपंचायत मेंबर होत नाही महाराष्ट्राचा मुख्यमंत्री झालाय, झाला की नाही?
हो.
चेक करा ग्रामपंचायतचे किती मेंबर आहेत बामणाचे, आज राज्याचा मुख्यमंत्री आहे.
हो.
म्हणजे हे मराठ्यांनी आता ओळखून सोडलेले. मनोजदादा निश्चित आमचा आजच्या तारखेतला छत्रपती म्हणून आम्ही स्वीकारलाय, बाकी काही विषय नाही. महाराजांच्या प्रती महाराजांची सावली दादावर आहे आणि त्याच भूमिकेने दादा काम करायचं. आज मराठा समाजाच्या थोड्या मुंडेताई आहेत, कुणासाठी लढायले दादा?
नाही.
सगळ्या जातीपातीचं राजकारण म्हणून दादाने कधी केलं नाही. आज मराठा आरक्षणाचा प्रश्न सुटलाय सुटलाय, मी मुस्लिम आरक्षणासाठी लढणार आहे, दादाची भूमिका आहे.
हो.
म्हणजे दादा सर्वसमावेशक भूमिका घेत आहेत आणि त्याच गोष्टीने पूर्ण महाराष्ट्रातल्या मराठ्याला भारावून सोडलेले आहे. आम्ही आता खर्च देवपूजेकडे करणार नाहीत, वाऱ्या तीर्थाकडे करणार नाहीत. आंतरवली सलाटीतून जे निर्णय होईल त्यासाठीच महाराष्ट्रातले मराठे सामदाम दंडभेद घेऊन कामाला लागलेले आहेत.
तर नक्कीच मित्रांनो, आता अगदी सोप्या भाषेमध्ये पुष्पक देशमुख जे आमरण उपोषण करते आहेत, जरांगे पाटलांसोबत केलं, आपल्या गावामध्ये केलं, जवळपास 4 उपोषण केले उपाशी राहून. जसं आपण हे उपोषण म्हणतो, हे शब्द म्हणायला सोपा आहे, आता तुम्ही ऐकत आहात, हे म्हणायला बी सोपं आहे, परंतु एवढं कुटुंबाचा विचार न करता, घराचा विचार न करता, आपल्या मुलाबाळांचाही विचार न करता जे आमरण उपोषण करते, त्याच्या शरीरामध्ये त्रास काय होतं त्या उपोषणकर्त्यालाच माहित असतं. आणि एवढं समाजासाठी यांनी जे कर्तृत्व दाखवले त्यासाठी खरंच 6 कोटी मराठ्यांना त्यांचा अभिमान आहे. सर, तुम्ही आमच्या चॅनलवर आलात आणि सर्व मराठ्यांना जागृत करण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे आपले मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.